Kolhapur आतील लक्षवेध रायफल आणि पिस्टल शूटिंग क्लबच्या वतीनं 15 ते 17 ऑगस्ट दरम्यान दुधाळी इथं नेमबाजी स्पर्धा झाल्या. ओपन इंटर क्लब 3 दिवसीय स्पर्धेमध्ये 280 खेळाडूंपैकी 54 खेळाडूंनी सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकाची कमाई केली. विजेत्यांना 50,000पेक्षा अधिक रकमेची रोख बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. महाराष्ट्र रायफल असोसिएशन आणि Kolhapur जिल्हा शूटिंग स्पोर्ट्स असोसिएशनच्या पुढाकारातून लक्षवेध रायफल आणि पिस्टल शूटिंग क्लबच्या वतीनं 10 मीटर एअर रायफल आणि एअर पिस्टल स्पर्धेचं आयोजन केलं होतं. 15 ऑगस्टला या स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी राधिका बराले, जितेंद्र विभुते, सुहास जगदाळे, बापू भुईया, रोहित हवलदार, संतोष जाधव, विश्वजित कांबळे, प्रवीण गुरव, शिवतेज खराडे, सचिन चव्हाण उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये 280 नेमबाज सहभागी झाले होते. तर रविवारी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ झाला. Kolhapur डिस्ट्रिक्ट शूटिंग स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित खराडे, ऋषिकेश वाकरेकर यांच्यासह प्रशिक्षकांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना रोख रक्कम आणि पदकानं सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये अल्फिया अत्तार, ज्ञानेश्वरी पाटील, हिरण्या सासने, अनिशा पाटील, आसावरी मेळवणे, अथर्व कुंभार, दिशा इदाते यांच्यासह 54 स्पर्धकांना 50,000पेक्षा अधिकची रोख पारितोषिकं आणि सुवर्ण, रौप्य तसंच कांस्य पदकाचं वितरण करण्यात आलं.